नमस्कार मित्रांनो, एक अतिशय महत्त्वाची अशी जॉबबद्दलची अपडेट तुम्हाला द्यायची आहे. 14,582 जॉब्स आपल्याला उपलब्ध आहेत सरकारी आणि ते पण UPSC किंवा MPSC न देता. सी, बेसिकली आपल्याला टिपिकली MPSC आणि UPSC बऱ्यापैकी माहिती असते आणि UPSC म्हणजे IPS, IFS, IRS या ज्या IAS या ज्या अतिशय तारांकित अशा पोस्ट आहेत त्याच्याबद्दलची माहिती आपल्याला बऱ्यापैकी असते. पण त्याच्या व्यतिरिक्त जी मुलं UPSC करू शकत नाहीत किंवा त्यांना करायची नाही आहे आणि ज्या मुलांना सरकारी सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये जॉब करायचा आहे, अशा मुलांसाठी SSC जो आहे, short staff selection commission, staff selection commission, अशा स्टाफ सिलेक्शन कमिशनच्या आधारे स्टाफ सिलेक्शन कमिशनमध्ये गॅझेटेड ऑफिसर ए आणि बी सोडून बाकी सगळे जे बी आणि सी कॅटेगरी आहेत ऑफिसर्सच्या, त्याची सगळी जी रिक्रुटमेंट आहे ते स्टाफ सिलेक्शन कमिशन करते. म्हणजे UPSCमध्ये कॅटेगरी 1 आणि कॅटेगरी बी मधले गॅझेटेड ऑफिसरची सिलेक्शन होते UPSCमध्ये आणि त्याच्याकडे सगळ्यांचं लक्ष असतं. परंतु स्टाफ सिलेक्शन कमिशन जे आहे ते क्लास बी आणि क्लास सी याच्यामधले नॉन गॅझेटेड ऑफिसर ज्यांची संख्या खूप मोठ्या प्रमाणावर आहे अशा लोकांची भरती करते. आणि या स्टाफ सिलेक्शन कमिशनने 2025मध्ये 14,582 जागांची रिक्वायरमेंट आपल्याकडे आणलेली आहे आणि त्याच्याबद्दलचे डिटेल्स आपण पाहणार आहोत. अतिशय महत्त्वाची गोष्ट अशी आहे की त्याची जे लास्ट डेट ऑफ सबमिशन आहे ॲप्लिकेशन फॉर्म, तो 4 जुलै आहे, 4 जुलै 2025. ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. आपण थोडक्यात पाहूया. हे बघा, भारत सरकार, Ministry of Personnel Public and Grievances Pensions, Department of Personnel Training, Staff Selection Commission Delhi यांची जी नोटिफिकेशन आहे ती आपण पाहतोय. सबमिशन ऑनलाईन ॲप्लिकेशन हे 9 जुलैला, 9 जूनला सुरू झालेले आहेत आणि 4 जुलैपर्यंत ऑनलाईन ॲप्लिकेशन आपण करू शकतो. हे अतिशय महत्त्वाचं आहे. डेट्स अतिशय महत्त्वाचे आहेत आणि ऑनलाईन फी जी आहे, ॲप्लिकेशन फीचं पेमेंट जे आहे ते आपण 5 जुलैपर्यंतच करू शकतो, रात्री 11 वाजेपर्यंत. त्यानंतर एकदा आपण सबमिशन केल्यानंतर जर तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्ममध्ये करेक्शन करायचं असेल, पूर्ण प्रोसेस ही ऑनलाईन आहे. आयदर तुम्ही वेबसाईटवर जाऊन करू शकता ॲप्लिकेशन किंवा त्यांचं जे ॲप आहे त्याच्या थ्रू पण करू शकता. त्याच्यामध्ये तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म सिलेक्ट सबमिशन केल्यानंतर त्याच्यामध्ये जर काही करेक्शन असतील तर त्या 9 जुलै ते 11 जुलैमध्येच करू शकतो आपण. हे अतिशय महत्त्वाचं आहे. टेंटेटिव्ह पहिली जी CBT आहे, टियर 1 CBT, ते 13 ऑगस्ट ते 30 ऑगस्टच्या दरम्यान होईल आणि दुसरी टियर 2 जी कम्प्युटर बेस्ड टेस्ट आहे ती डिसेंबर 2025मध्ये होईल. याच्याबद्दल हे ज्या टाईमलाईन्स अतिशय महत्त्वाचे आहेत. आता पुढचे सगळे डिटेल्स पाहायच्या आधी ज्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही हा व्हिडिओ पाहताय त्याला अवश्य लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कारण अशा प्रकारची संधी ज्या आहेत त्या वारंवार येत नाहीत आणि या संधीचा आपल्याला लवकरात लवकर फायदा उठवता आला पाहिजे, जेणेकरून या 14,582 अपॉर्च्युनिटी सरकारी अतिशय चांगल्या अपॉर्च्युनिटी आपण पाहणार आहोत कोणत्या डिपार्टमेंटमध्ये काय प्रकारचे जॉब्स आपल्याला उपलब्ध होणार आहेत. आणि याच्यामध्ये टियर 1 परीक्षा, टियर 2 परीक्षा, बेसिक क्वालिफिकेशन ग्रॅज्युएशन आहे. टियर 2 परीक्षा झाल्यानंतर पर्सनल इंटरव्ह्यू आणि त्यानंतर तुमचं सिलेक्शन होईल मेडिकल डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि मेडिकल टेस्ट नंतर. तर अशा प्रकारची ही संधी जी आहे आपल्यासमोर उपलब्ध झालेली आहे. तर यूट्यूब चॅनलला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशा प्रकारच्या संधी, हे जे नोकऱ्या आणि जागतिकीकरणाचे काटे, फळं आणि फुलं आहेत, हे जे काही सध्या इस्रायलमध्ये किंवा युक्रेनमध्ये चालू आहे, इराणमध्ये चालू आहे, त्याचे आपल्या जॉबवर जे गंडांतर येते असं म्हणता येईल किंवा ITमधले मॅन्युफॅक्चरिंग, फार्मा थोडंसं प्रेशर येण्याची शक्यता आहे. अशा वेळी सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये जर आपल्याला जॉब मिळू शकत असेल तर ऑब्व्हियसली खूप चांगली संधी आपल्यासमोर आहे. तर सबस्क्राईब करायला आणि शेअर करायला विसरू नका. आणि coming back to the topic, staff selection कमिशनची G advertisement आहे त्याची ही लिंक मी तुमच्याबरोबर शेअर करतोय. त्याची ज्या लिंकमध्ये आपण थोडे डिटेलमध्ये गेलो आपण की आपल्या लक्षात येईल. याच्यामध्ये थोडा व्हिडिओ मोठा होऊ शकतो, पण ऑप्शन नाही आपल्याकडे, त्यामुळे डिटेल ऑफ पोस्ट त्यांनी दिलेले आहेत. याच्यामध्ये पे लेवल 7मध्ये 44,900 ते 1,42,400 जी पे ग्रेड आहे त्याच्यामध्ये ज्या पोस्ट आहेत त्याचे डिटेल्स त्यांनी दिलेले आहेत. Assistant section officer, central secretary, हे जे पहिलं नेम ऑफ पोस्ट आहे. त्यानंतर ministry of department of office त्याची डिटेल्स त्या सेकंड थर्ड कॉलममध्ये आहेत. Classification of post fourth कॉलममध्ये आहे आणि एज लिमिट तिकडे दिलेलं आहे. तर Assistant Section Officer, Intelligence Bureau, Central Secretary Service, Ministry of Railways, Ministry of External Affairs, AFHQ, त्यानंतर Ministry of Electronics and Information Technology, other ministries department, CBDT, CBIC, Director of Enforcement, ED जो म्हणतो आपण तो, CBI, Department of Post, Ministry of Communications, Central Bureau of Narcotics, Ministry of Finance, Director General of Foreign Trade, अशा पोस्ट, अशा जे डिपार्टमेंट्स आहेत त्याच्यामध्ये या सगळ्या पोस्ट आहेत. जवळजवळ 16 पोस्ट ज्या आहेत त्या या डिपार्टमेंट्समध्ये पे लेवल 7च्या अंतर्गत उपलब्ध आहेत. त्यानंतर पे लेवल 6 जो आहे म्हणजे 35,400 ते 1,12,400 याच्यामध्ये CBIC, NHRC म्हणजे National Human Rights Commission, offices under CNG, C&AG, CAG, National Investigating Agency, NIA, Narcotics Control Bureau, MHA, CBDT, त्यानंतर Ministry of Home Affairs, Ministry of Statistics and Programme Implementation याच्या अंतर्गत ज्या पोस्ट आहेत त्या सिरियल नंबर 17 ते 25 आहेत. म्हणजे साधारण 8 पोस्ट त्याच्यामध्ये उपलब्ध आहेत. 8 पोस्ट आहेत, नंबर ऑफ वॅकन्सीज वेगळ्या. तर थर्ड पे जी आहे पे लेवल 5 29,200 ते 92,300 याच्यामध्ये CAG, CGDA, other ministry departments, again CAG, Controller General of Accounts, other minister departments, याच्यामध्ये ग्रुप सी च्या अंतर्गत या सगळ्या पोस्ट उपलब्ध आहेत, ऑडिटर, अकाउंटंट या डेझिग्नेशनच्या. त्यानंतर पे लेवल 4 जे आहे 25,500 ते 81,100 याच्यामध्ये ग्रुप सी मध्ये Department of Post, Ministry of Communications, Central Government Offices, ministers under other than CSCS cadre, Military Engineering Services, Ministry of Defence, CBDT, CBIC, Central Bureau of Narcotics, Ministry of Finance, याच्यामध्ये tax assistant, senior administrative assistant, senior secretariat assistant, upper division clerk, sub inspector, postal assistant, sorting assistant अशा प्रकारच्या पोस्ट या उपलब्ध आहेत आणि प्रत्येक पोस्टच्या पुढे त्यांनी आपल्याला एज लिमिट दिलेलं आहे.
ही मोठी नोटिफिकेशन आहे. मी सगळं डिटेल कव्हर करू शकत नाही. जे महत्त्वाचे पॉईंट्स आहेत ते आपण कव्हर करणार आहोत. पण तुम्ही 100% ही नोटिफिकेशन वाचा आणि त्याचा जो फायदा आपल्याला उठवता आला पाहिजे हे अतिशय महत्त्वाचं आहे. कारण ज्या ज्या काही या NIA किंवा कॅग किंवा ED किंवा CBDT याच्याबद्दलची माहिती फक्त आपल्याला मूवीमध्ये किंवा बातम्यांमध्येच कळते, पण या ठिकाणी जायचं कसं, या ठिकाणचे जॉब ऑपॉर्च्युनिटीचा फायदा कसा उठवायचा याच्याबद्दलची हे नोटिफिकेशन अतिशय महत्त्वाचे आहे. आणि 14,582 नंबर ऑफ जॉब्स आहेत हे लक्षात घ्या, जेणेकरून आपल्याला खूप चांगली संधी अशा प्रकारच्या सरकारी नोकऱ्यांमध्ये जाण्याची आहे. विशेषतः जे बॅकग्राऊंड आहे जागतिकीकरणामुळे डोनाल्ड ट्रम्प साहेब, युक्रेन, व्लादिमीर पुतीन साहेब, इराणियन खोमेनी, व्लादिमीर झेलेन्स्की या सगळ्यांच्यावर अवलंबून न राहता IT जॉबसाठी किंवा बाकीच्या ग्लोबल जॉबसाठी सेंट्रल गव्हर्नमेंटच्या जॉबचा आपल्याला फायदा घेता आला आणि त्याचबरोबर राष्ट्र कर्तव्य, त्याचबरोबर स्वतःचं पोट भरण्याचा पण हा चांगला मार्ग आपल्यासमोर उपलब्ध राहतो. आणि सेंट्रल गव्हर्नमेंटचा जॉब असल्यामुळे बाकीच्या फॅसिलिटीज बरोबरच एक जॉब गॅरंटी म्हणता, वॉरंटी म्हणता येईल, गॅरंटी नाही म्हणता येणार, अशी म्हणता येईल आपल्याला. आणि विशेषतः आर्टिफिशियल इंटेलिजन्स, ऑटोमेशन, हे रोबोटिक्स याच्यामध्ये आपले ज्या जॉब्स ChatGPT आणि AI याच्या अगेन्स्ट, याच्या बॅकग्राऊंडवर जर आपल्याला चांगला जॉब मिळत असेल तर खूप चांगला प्रयत्न आपण इकडे केला पाहिजे. याच्याबद्दल तुम्ही लक्ष द्या. वेकन्सीचा रिझर्वेशन जे आहे ते गव्हर्नमेंट नॉर्मनुसार आहे, त्याच्यामध्ये मी डिटेलमध्ये जात नाही. क्वालिफाईंग क्रायटेरिया नॅशनॅलिटीचा नॅशनल इंडियन सिटीजन असला पाहिजे. बाकीचे डिटेल्स इकडे दिलेले आहेत. एज लिमिट पण त्याने दिलेले आहेत. एज लिमिट कसं ओळखायचं ते पण त्याने दिलेलं आहे. कोणत्या डेटपासून कोणत्या डेटपर्यंत असेल तर तुम्हाला तुमचं कॅन्डिडेटच्या तुमची उमेदवारी ग्राह्य धरली जाईल हे पण त्यांनी दिलेलं आहे. ॲडिशनल परमिशनेबल एज लिमिट त्यांनी दिलेले आहेत. त्यानंतर त्यांनी डिटेल्स दिलेले आहेत एक्स सर्व्हिसमन म्हणजे काय वगैरे वगैरे. Process of certification and certificate, त्याचे हे जे सर्टिफिकेशन आपल्याला सबमिट करावं लागेल, कॅटेगरी असेल किंवा EWS असेल किंवा फिजिकल PWBD असेल किंवा एक्स मिलिटरी असेल, त्याच्याबद्दलचे सगळे जे काही फॉर्मॅट्स आहेत ते पेज नंबर 41 नंतर या नोटिफिकेशनमध्ये त्यांनी दिलेले आहेत, ते अवश्य पहा. त्यानंतर EWS झालं, PWBD, त्यानंतर इसेन्शियल एज्युकेशन क्वालिफिकेशन अतिशय महत्त्वाचे. ॲज ऑन 1 ऑगस्ट 2025 रोजी तुम्ही जर ज्युनियर स्टॅटिस्टिकल ऑफिसर या पदासाठी अप्लाय करणार असाल तर तुमच्याकडे बॅचलर्स डिग्री असली पाहिजे फ्रॉम एनी रिकग्नाइज युनिव्हर्सिटी आणि 60% मार्क्स अबोव असले पाहिजेत. मॅथमॅटिक्स तुमचा 12वीपर्यंत असला पाहिजे, हे अतिशय महत्त्वाचं आहे. किंवा bachelor's degree in any subject with statistics as one of the subjects at degree level, junior statistical JSOसाठी. Statistical investigator जो आहे ग्रेड 2, याच्यामध्ये bachelor's degree in any subject to statistics as one of the subjects. याच्यामध्ये हे सगळे ऑल अदर पोस्ट जे आहेत, विशेषतः स्टॅटिस्टिक्सचे निगडीत ज्या काही पोस्ट आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला स्टॅटिस्टिक्सचा विषय असणं गरजेचं आहे. मॅथमॅटिक्स 12वीपर्यंत किंवा स्टॅटिस्टिक्स डिग्री लेवलला. ऑल बाकीचे जे पोस्ट आहेत त्याच्यामध्ये बॅचलर्स डिग्री तुमच्या असणं अतिशय महत्त्वाचं आहे from any recognized university or equivalent.
जे मुलं फायनल इयरला आता अप्लाय करतायत ते अप्लाय करू शकतात. फायनल इयरची मुलं आता अप्लाय करू शकतात, परंतु त्यांच्याकडे सर्टिफिकेशन जे आहे, इसेन्शियल क्वालिफिकेशनचं सर्टिफिकेशन, ग्रॅज्युएशनचं सर्टिफिकेशन हे 1 ऑगस्ट 2025 रोजी आपल्या तुमच्या हातामध्ये उपलब्ध असलं पाहिजे. ते नसेल तर तुमची उमेदवारी ग्राह्य धरण्यात येणार नाही. या प्रकार अशी बाकीचे डिटेल्स तुम्ही वाचून घेऊ शकता. आता अप्लाय कसं करायचं? मी जसं मगाशी म्हणालो, अप्लाय करण्यासाठी त्यांची जी वेबसाईट आहे इकडे जे आहे त्याच्यामध्ये आपण जेव्हा इकडे रजिस्टर करायला जातो तेव्हा तुमच्याकडे जर तुम्ही ऑलरेडी रजिस्ट्रेशन असेल तर तुम्ही लॉग इन करू शकता आणि रजिस्ट्रेशन नसेल तर तुम्ही आपण जेव्हा रजिस्टर नाव क्लिक करतो तेव्हा आपण या पेजवर येतो. रजिस्टर नाव क्लिक केल्यानंतर आपण या पेजवर येतो. आपल्यासमोर जे पेज ओपन होतं त्याच्यामध्ये personal details, password creation, additional details आणि डिक्लेरेशन असं केल्यानंतर आपल्याला तो आपलं वन टाइम रजिस्ट्रेशन कंप्लीट होतं. याच्यामध्ये हे बघा, हे असं do you have Aadhaar card, send OTP, OTP इथून सुरुवात होते आपली. Verify candidate's name, gender, date of birth, father's name, mother's name, matriculation, roll number, year of passing, highest level of education qualification, candidate's mobile number, candidate's email ID. अतिशय महत्त्वाचा पॉईंट असा आहे की तुम्ही जो मोबाईल नंबर द्याल आणि ईमेल ID द्याल त्याला तुम्हाला 24 तास ॲक्सेस असला पाहिजे, जो जवळजवळ एक वर्ष तरी कमीत कमी. कारण SSC कडून जे काही staff selection commission जे काही नोटिफिकेशन आपल्याला येतील ईमेलवर किंवा मोबाईलवर, SMSद्वारे किंवा ईमेलवरद्वारे, ते आपल्याला व्यवस्थितपणे ॲक्सेस करता आले पाहिजेत आणि त्यानुसार आपली पुढची जे स्टेप्स आहेत ते आपल्याला करता आलं पाहिजे. हे अतिशय महत्त्वाचा पॉईंट आहे. त्यानंतर पासवर्ड क्रिएशन, ॲडिशनल डिटेल्स आणि डिक्लेरेशन, अशा प्रकारे आपण हे आपलं स्वतःचं तिकडे प्रोफाईल जनरेट करू शकतो. आणि त्यानंतर आपण प्रोफाईल जनरेट केल्यानंतर अप्लाय क्लिक केलं की आपल्याला तिकडे कंबाईंड एज्युकेशन लेवल जे आहे, आपण CG बद्दल बोलतोय, CGL बद्दल, त्याच्यामध्ये अप्लाय केल्यानंतर पुढे हे सेम प्रोसेस सगळी सगळी पुढची सुरळीत होईल. तर अशा प्रकारे हे ॲप्लिकेशन प्रोसेसची तुम्हाला डिटेल्स दिलेले आहेत. याच्यामध्ये डॉक्युमेंट्स कसे सबमिट करायचे, फोटो कसा सबमिट करायचा, फोटो कसा काढला पाहिजे, बॅकग्राऊंड काय पाहिजे वगैरे हे सगळे डिटेल्स त्यांनी दिलेले आहेत. जेव्हा आपण ऑनलाईन ॲप्लिकेशन करतो तेव्हा जे डॉक्युमेंट स्कॅन करतो त्या स्कॅनिंगबद्दलचे पण डिटेल्स त्यांनी दिलेले आहेत. ॲप्लिकेशन फी ₹100 आहे आणि जे वुमन कॅन्डिडेट किंवा SC, ST, PWBD, ex serviceman यांनी काही फी भरायची गरज नाही आहे आणि फी तुम्ही ऑनलाईन भरू शकता. भीम UPI किंवा नेट बँकिंग किंवा व्हिसा, मास्टरकार्ड, मेस्ट्रो किंवा रुपे डेबिट कार्ड वापरून करू शकता. ऑनलाईन फी भरण्याची शेवटची जी तारीख आहे ती 5 जुलै 2025 आहे, संध्याकाळी 11 वाजता. जोपर्यंत तुम्ही ऑनलाईन ॲप्लिकेशन फिल केल्यानंतर जोपर्यंत तुम्ही ऑनलाईन फी पेड करत नाही तोपर्यंत तुमचं ऑनलाईन ॲप्लिकेशन कंप्लीट होत नाही, हे लक्षात घ्या. हे अतिशय महत्त्वाचं आहे. त्यानंतर एकदा ऑनलाईन ॲप्लिकेशन सबमिट केल्यानंतर तुम्हाला जसं वाटलं की तुमच्या ॲप्लिकेशनमध्ये काही चुका आहेत, त्या चुका तुम्हाला करेक्ट करता येतील 9 जुलै ते 11 जुलै संध्याकाळी 11 वाजेपर्यंत. पहिली चूक असेल तर ती ₹200 तुम्हाला भरावे लागतील चूक करेक्शनसाठी आणि जर तुम्हाला दुसरी चूक रिसबमिट करायचं असेल, दुसरी चूक तुम्ही केली असेल तर ₹500 तुम्हाला एक्स्ट्रा भरावे लागतील. हे अतिशय महत्त्वाचं इकडे त्यांनी मेन्शन केलेलं आहे. एक्झामिनेशन सेंटर्स त्यांनी दिलेले आहेत. CBT जे आहे त्यांच्या टियर 1 आणि टियर 2 याच्यामध्ये tentative list of examination centre त्यांनी दिलेले आहेत. आपण महाराष्ट्रापुरतं जर बोलायचं झालं महाराष्ट्रापुरतं जर बोलायचं झालं आपल्याला तर North West, South Western, Dadar Nagar Haveli, Gujarat, Maharashtra. Regional director Panaji, Ahmedabad, Gandhinagar, Mehsana, Rajkot, Surat, Vadodara, Amravati, Chhatrapati Sambhajinagar, Jalgaon, Kolhapur, Mumbai, Nagpur, Nanded, Nashik आणि पुणे या ठिकाणी आपण देऊ शकतो ही परीक्षा. स्कीम ऑफ एक्झामिनेशन अतिशय महत्त्वाची. टियर 1 आणि टियर 2 या दोन सेक्शनमध्ये ते आपली परीक्षा होणार आहे. टियर 1चे डेट्स आपण पाहिलेले आहेत. टियर 2च्या डेट्स आपण डिसेंबर 25मध्ये आहेत असं त्यांनी लिहिलेलं आहे. आपण एक मिनिट तुम्हाला परत दाखवतो एकदा. हे टियर 1, टियर 2 अतिशय महत्त्वाचे गोष्टी आहेत. तर त्याच्यावर त्याचे डेट जे आहेत त्या सुरुवातीलाच त्यांनी मेन्शन केल्या होत्या. त्याच्या टियर 1 एक्झामची डेट आहे 13 ऑगस्ट ते 30 ऑगस्ट असणार आहे आणि टियर 2 एक्झामची डेटची डिसेंबर 2025मध्ये असणार आहे. हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आपण आपल्या लक्षात घेतला पाहिजे, कारण त्यानुसार आपल्याला तयारी करावी लागेल. हे अतिशय महत्त्वाचं आहे. त्यानंतर एक्झामिनेशन झाल्यानंतर टेंटेटिव्ह आन्सर की CBTच्या आहेत ज्या आहेत त्या वेबसाईटवर देण्यात येतील. त्याच्यामध्ये जर तुम्हाला काही इश्यू वाटत असेल तर 100 रुपये पर क्वेश्चन तुम्ही भरून ते चेक करू शकता, रिचेक करू शकता, जे नॉन रिफंडेबल आहेत. टियर 1 एक्झामिनेशनची जी स्कीम आहे ती म्हणजे याच्यामध्ये जनरल इंटेलिजन्स अँड रिझनिंग 25 प्रश्न 25 50 मार्क्स, जनरल अवेअरनेस 25 प्रश्न 50 मार्क्स, क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड 25 प्रश्न 50 मार्क्स, इंग्लिश कॉम्प्रिहेन्शन 25 प्रश्न 50 मार्क्स असा एक तासाचा तुम्हाला कालावधी देण्यात येईल. म्हणजे तुम्हाला 100 प्रश्न सोडवायचे एका तासामध्ये टियर 1 परीक्षा जी आहे त्याच्यामध्ये. टियर 2मध्ये थोडंसं कॉम्प्लिकेटेड आहे. पेपर 1 आणि पेपर 2 अशा प्रकारचे दोन आहेत. स्टॅटिस्टिक्स जर तुम्ही घेतलं असेल तर तुम्हाला पेपर 2 द्यावं लागेल. बाकीच्या मुलांसाठी पेपर 1 असेल, त्याच्यामध्ये सेक्शन 1 आणि सेक्शन 2 असतील. सेक्शन 1मध्ये mathematical abilities, reasoning and general intelligence असे 60 प्रश्न तुम्हाला विचारले जातील. 180 मार्क्स त्याला असतील आणि एक तास तुम्हाला दिला जाईल. 60 प्रश्नासाठी एक तास आणि 180 मार्क्स. त्याच्यानंतर सेक्शन 1 मधला दुसरा सेक्शन जो आहे तो सेक्शन 2 इंग्लिश लँग्वेज आणि कॉम्प्रिहेन्शन, जनरल अवेअरनेस 45 प्रश्न इंग्लिश लँग्वेज आणि कॉम्प्रिहेन्शनचे, 25 प्रश्न जनरल अवेअरनेसचे, असे टोटल 70 प्रश्न 210 मार्कांचे. याला एक तुम्हाला तास मिळेल. सेक्शन 1चा पहिला तास आपण पाहिला तो mathematical abilities, reasoning and general intelligence. दुसरा तास जो आहे तो इंग्लिश लँग्वेज अँड कॉम्प्रिहेन्शन आणि तिसरा सेक्शन जो आहे CBT, computer based knowledge test, त्याच्यामध्ये 20 प्रश्न तुम्हाला विचारले जातील, त्याला 15 मिनिट तुम्हाला मिळतील. म्हणजे सेक्शन 1 जो तुमचा पेपर 1 जो आहे त्याच्यामध्ये 2 तास 15 मिनिट तुम्हाला मिळतील. त्या 2 तास 15 मिनिटापैकी पहिला तास हा तुम्हाला सेक्शन 1, दुसरा तास हा तुम्हाला सेक्शन 2 आणि बाकीचे 15 मिनिट तुम्हाला कम्प्युटर नॉलेज टेस्टसाठी देण्यात येतील. तर अशा प्रकारचा या सेक्शन 2 जो आहे याच्यामधला पेपर 1 मधला, त्याच्यामध्ये तुम्हाला डेटा एंट्री स्पीड टेस्ट तुम्हाला द्यावा लागेल. 1 डेटा एंट्री टास्क तुम्हाला दिला जाईल, त्याच्यामध्ये तुम्हाला ते सबमिट कंप्लीट करावं लागेल. हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. स्टॅटिस्टिक्सचा पेपर हा 100 मार्कांचा असेल.
100 प्रश्न विचारले जातील, 200 मार्क्सचा प्रश्न असेल, 2 तास तुम्हाला दिले जातील. अशा प्रकारे ही तुमची टेस्ट केली जाईल. त्याचे जे सिलेबस आहे त्याचे डिटेल्स त्यांनी दिलेले आहेत, मॅथमॅटिकल एबिलिटीज वगैरे ते तुम्ही अवश्य पाहून घ्या. डेटा एंट्री स्पीड टेस्टचे जे आहे डिटेल्स ते पण त्यांनी दिलेले आहेत. त्यानंतर इंडिकेटिव्ह सिलेबस त्यांनी दिलेला आहे. जनरल इंटेलिजन्स, रिझनिंग, जनरल अवेअरनेसमध्ये काय कव्हर होईल, क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूडमध्ये काय कव्हर होईल, इंग्लिश कॉम्प्रिहेन्शनमध्ये कशावर प्रश्न विचारले जातील. इंडिकेटिव्ह सिलेबस टियर 2चा पण त्यांनी दिलेला आहे. Mathematical abilities, number systems, fundamental arithmetic operations, algebra, geometry, mensuration, trigonometry, statistics and probability. Part 2 जो आहे, सेक्शन 1 ऑफ पेपर 1, त्याच्यामध्ये reasoning and general intelligence, English language and comprehension, general awareness, computer knowledge and proficiency, statistics, हे सगळे थोडक्यात सिलेबस त्यांनी दिलेला आहे. Sampling theory, statistical inference, analysis of variance, time series analysis, index numbers, admission to the examination. याच्यामध्ये डॉक्युमेंट तुमचे जे आहे ते तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि आयडेंटिटी व्हेरिफिकेशन असल्याचं तुम्हाला तिकडे एंट्री देता येणार नाही. माझं असं म्हणणं असेल की तुम्ही जे ॲप्लिकेशन सबमिट कराल तो त्याचे एक PDF किंवा त्याची सॉफ्ट कॉपी तुमच्याकडे ठेवा, त्याची प्रिंटआउट कॅरी करा. हॉल तिकीट असेल तर त्याची प्रिंटआउट कॅरी करा, हे अतिशय महत्त्वाचं आहे. एक्झाम सेंटरमध्ये तुम्हाला 2 तास आधी पोहोचावं लागेल. तुमचे डॉक्युमेंट्स जे व्हेरीफाय होतील, Aadhaar card, voters ID card, driving licence, PAN card, passport, गव्हर्नमेंटचा university किंवा कॉलेज किंवा स्कूलने ID issue केला असेल तर, एम्प्लॉयमेंट ID card तुम्ही ऑलरेडी जॉब करत असाल तर, Ex serviceman discharge book from Ministry of Defence तुम्ही एक्स सर्व्हिसमन असाल तर, any other photo bearing ID card issued by central state government, असं सगळं तुम्हाला घेऊन तिकडे जावं लागेल. तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्यानंतर ऑनलाईन ऑप्शन फॉर्म जो आहे, preference of various post, exam देणं ही पहिली गोष्ट आहे. त्यानंतर तुम्हाला जे प्रेफरन्सेस आहेत, आपण जे सुरुवातीला पोस्ट पाहिल्या त्याच्यामधल्या कोणत्या डिपार्टमेंटमधल्या कोणत्या पोस्टसाठी तुम्हाला अप्लाय करायचं ते तुम्ही द्यावं लागेल. तुम्ही जर ते दिलं नाही, फायनल डिक्लेरेशन ऑफ रिझल्टच्या आधार तुमचे ॲप्लिकेशन कॅन्डिडेचर बाद ठरवण्यात येईल. हे अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे, हे त्यांनी इकडे मेन्शन केलं आहे. The who do not submit their post reference on the website within the stipulated time will not be considered for any post. हे अतिशय महत्त्वाचं आहे, त्यामुळे तुम्हाला पोस्ट तिथे मेन्शन करावंच लागतील. ज्या पोस्ट आहेत त्याच्यामध्ये ज्या फिजिकल स्टँडर्ड्स किंवा फिजिकल टेस्ट किंवा मेडिकल स्टँडर्डची टेस्ट आहे, Inspector Central Excise CBIC, Inspector Examiner CBIC, Inspector Preventive Officer CBIC, Inspector CBN, Sub Inspector CBN Ministry of Finance, Sub Inspector and Junior Intelligence Officer in NCB MHA, Sub Inspector CBI, Sub Inspector NIA आणि पोस्ट इन BRO. याच्यासाठी तुम्हाला फिजिकल स्टँडर्ड्स वगैरे त्याचे त्यांनी दिलेले आहेत. फिजिकल टेस्ट कशा प्रकारे घेण्यात येईल ते पण दिलेलं आहे. कॅन्डिडेट्स तुमच्या फॉलोइंग डॉक्युमेंट्स, तुम्हाला जे डॉक्युमेंट्स लागणार आहेत ते तुम्हाला कॅरी करायला लागतील. असे सगळे मोड ऑफ सिलेक्शन जे आहे, अनरिझर्व कॅटेगरीमध्ये मिनिमम क्वालिफाईंग मार्क त्यांनी दिलेले आहेत. त्यानंतर हे सगळे सिलेक्शनचे प्रोसेस तुम्ही अवश्य वाचून घ्या. खूप मोठा व्हिडिओ करण्यामागे काही करण्यात काही पॉईंट नाही आहे, कारण सगळं वाचल्यास तुम्हाला बेसिकली सगळ्या डिटेल्स तुम्हाला आधीच चेक करायला लागतील, जेणेकरून कोणताही पॉईंट तुम्ही मिस करता करू नका असा असा अतिशय महत्त्वाचा आहे. जर तुमचा फायनल मेरिट लिस्टमध्ये टाय झाला तर त्याच्याबद्दल तो टाय ब्रेकर कसा असेल त्याचे पण डिटेल्स त्यांनी दिलेले आहेत. आणि जर तुम्ही काही मिसकंडक्ट केला असेल, जॉब चुकीची माहिती वापरली असेल किंवा जो कोणत्या प्रकारचा फ्रॉड करण्याचा प्रयत्न केला तर CCTV verification, biometric, background verification या सगळ्या गोष्टी तिकडे आहेत. आणि त्यांनी सरळ सरळ डिबारमेंट पिरियड दिलेला आहे. माल प्रॅक्टिस तुम्ही ज्या प्रकारची कराल त्यानुसार तुम्हाला डिबार केलं जाईल, त्याचे डिटेल्स पण त्यांनी दिलेले आहेत. हे अतिशय महत्त्वाचं आहे. कमिशनचा डिसिजन फायनल राहील, त्यामुळे डिस्क्वालिफिकेशनचे डिटेल्स त्यांनी दिलेले आहेत. तर अशा प्रकारे ही जी रिक्वायरमेंट आहे 14,582 वॅकन्सीची, त्याचे तुम्ही अवश्य ही नोटिफिकेशन मी तुमच्यावर शेअर करतोय. शॉर्ट सर्व्हिस कमिशनच्या वेबसाईटची लिंक पण तुमच्याबरोबर शेअर करतोय. आणि तुम्हाला काही डाऊट्स असतील तर तुम्ही या नंबर्सवर कॉल करून मुंबईसाठी किंवा महाराष्ट्रासाठी त्या विचारू शकता. अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यानंतर हे सगळे फॉर्मॅट्स आहेत, तुम्हाला जे सर्टिफिकेट सबमिट करायचे त्याचे फॉर्मॅट्स त्यांनी दिलेले आहेत. तर जाताना शेवटी जी या संधीचा फायदा घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. तुमच्याबरोबर हे जे ॲप्लिकेशनचे लिंक्स आहेत ते पण मी तुमच्याबरोबर शेअर करतोय, जेणेकरून आपल्याला ते लवकरात लवकर आपलं ॲप्लिकेशन सबमिट करता येईल. कारण शेवटची जी तारीख आहे त्याची अजिबात वाट पाहू नका. शेवटची तारीख आहे, last date of online application is 4th of July. या संधीचा अवश्य फायदा घ्या. जाताना शेवटी सरकारी जॉब मिळण्याचे सगळ्यात चांगला मार्ग मला वाटतो हाच आहे, UPSC आणि MPSC सोडून. आणि त्याच्यामध्ये व्हेरियस डिपार्टमेंट जे आहेत ते टिपिकली रडारमध्ये नसतात. NI असेल किंवा कॅग असेल किंवा CBDT असेल किंवा MHA असेल, याच्यामध्ये एंट्री घेण्याची अतिशय चांगली संधी तुमच्यासमोर उपलब्ध झालेली आहे. त्याचा अवश्य फायदा घ्या. आणि जाताना शेवटी या चॅनलला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून जास्तीत जास्त मराठी मुलांपर्यंत आपण लवकरात लवकर पोहोचू. त्याचबरोबर करिअरमध्ये जे काही अडथळे येतात, जे काही स्थित्यंतर होतात, जे काही उलाढाली होतात, त्याला आपण अप्रोच कसा करायचा, त्याला आपण सामोरं कसं जायचं, याच्याबद्दलची चर्चा आपण या प्लेलिस्टमध्ये करत असतो. त्याचा पण अवश्य फायदा घ्या आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे जॉब जरी तुमच्यासाठी वैयक्तिकरित्या लागू होत नसतील तरी पण तुमचे सिनियर, ज्युनियर, शेजारी पाजारी, मित्रमंडळी सर्वांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून ह्या ज्या 14,582 त्या वाढू शकतात, कमी होऊ शकतात. पण एवढ्या मोठ्या प्रमाणावर रिक्रुटमेंट होत असेल आणि आपण जर त्यामध्ये सहभागी झालो नाही आपली इच्छा असताना, तर मात्र त्यासारखी दुर्दैवी गोष्ट असणार नाही. या संधीचा अवश्य फायदा घ्या. धन्यवाद.